तिचं भांडण कशावरून? गायत्री, काय होतंय? काय होतंय? काय होतंय गायत्री?
म्हणजे कसं ती लहान मुलांना ते
काय भांडण नेमकं तुझं? भांडण काय, म्हणणं काय तुझं? अरे सांग की बाई, सांग की.
हा, ते काय होतं, हे मी शिवलिंग घेतलं होतं सकाळी आणि घरी गेल्यावर माझ्या लक्षात आलं की आपलं मंदिर तर असं आहे. मग ती हे जे आहे ना, काय म्हणतात, भस्म लावलेलं वगैरे पिंडीला, तर तो ह्या साईडनी येतोय ना, मग सरळ यायला पाहिजे, पण पिंड तर अशी मांडावं लागतं, मग ती पाठीमागच्या साईडनी जाते. तिथं त्याच्यासाठी आलते, नाही तर मला पिंड इतकी आवडली की मापाच्या बाहेर. आणि ती
ही पण छान दिसते.
सगळ्याचं तेच होणार.
ही किती वाली प्राइस?
किती वाली प्राइस?
सगळे चालू.
मला हीच आवडली होती लई, सगळं ओके होत, पण हे असं झालं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज मी आहे आळंदीमध्ये आणि आज आम्ही दर्शनाला गेलो होतो. तर येता येता मला एक माझा एक मित्र दिसलेला आहे आणि ज्याचं वडापावचं दुकान आहे. नाव ऐकलं ना तुम्ही म्हणता असं नाव पण असू शकतं. तर तुम्हाला त्याची स्टोरी, त्यांनी का नाव हे चूज केलं, तर आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. आणि मी प्रश्न पण विचारणार आहे त्याला की नेमकं काय काय बाबा आणि लोकांचा प्रतिसाद पण कसा आहे आणि त्यांचं गाव विचारतो की कुठून आलेले आहेत ते आणि किती वर्षापासून हा बिझनेस करतायत. कोणत्या पण बिझनेस करायला लाज सोडून द्यावं लागते आणि ते सोडल्यानंतरच माणसाला कळतं. आता त्यांचा बिझनेस आहे, आपण ते जरा बघू, कस्टमर पण येत, त्यांचे रिॲक्शन बघू काय येतं. हां, तर फर्स्ट टाइम त्यांचं दाखवतो मी. दहावी नापास वडेवाले वडापावच्या शॉपचं, म्हणजे या दुकानाचं नाव आहे त्यांचं दहावी नापास वडेवाले. आणि त्यांनी असे मस्तपैकी असे गरम गरम वडे बनवलेले आहेत. आणि हे आळंदीच्या बरोबर रस्त्यावरतीच आहे मध्यवर्ती. आणि इकडं बघा, इकडं रस्ता आहे आणि इकडं रस्ता आहे आणि हा पुणेकडे जायचा रस्ता आहे आणि तिथंच आहे बरोबर त्यांचं हे दहावी नापास वडेवाले. निलंगा राईस पण विकतायत 20 रुपयाला, पॅटीस आहे 15 रुपयाला, वडापाव आहे 12 रुपयाला. आता त्यांचं गणित ऐकून घेऊ का नेमकं त्यांचं म्हणणं काय.
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रेमकुमार कच्चेवाड.
गाव?
लातूर, उदगीर.
लातूरचे. आणि हे नाव असं कसं ठेवलंय, दहावी नापास वडेवाले?
खरं सांगायचं म्हणतं हे काय विषय नाही, असं लोक हसतील बिसतील, काय विषय नाही, मी रिअल सांगतो. दहावीला 6-7 वेळेस नापास झालो होतो. सातवी वेळेस माझी दहावी निघाली. त्याच्यामुळे मग असं नाव म्हणजे एकदम एक्झॅक्टली बॅनर बनवण्यासाठी म्हणजे चालू तर केला होता गाडा, बनवण्यासाठी गेलोय तेव्हा माझ्या एकदम डोक्यात आलं काहीतरी आपलं वेगळं करायला पाहिजे.
युनिक म्हणजे MSc चायवाला, MBA चायवाला.
कोणाची फ्रँचायझी वगैरे हा, मग ते तर आहेत, मग आपलं काहीतरी स्वतःच एक तयार करायला पाहिजे बाबा स्वतःचं ब्रँड.
जे माणसं लपून ठेवतात बाबा पोरगी देणार आहे का नाही माहित नाही, पण आपलं चला.
चालू केलं आपण आणि आहे एक्झॅक्टली ऐन टायमाला आपण बनवताना बॅनर लक्षात आलं बाबा आपण आपल्या स्वतःचं काहीतरी तयार केलं पाहिजे.
मग आता समजा आता तुम्ही तुमचं वय किती आता?
माझं वय आता 27-28 वर्ष.
27-28. तुमचे लग्न वगैरे काय?
नाही.
मग तुम्हाला असं त्या टायमिंगला वाटलं नाही का बा आपण आता दहावी नापास वडेवाले नाव ठेवल्यावरती मुलगी वगैरे देणार काय?
आणि आता रिअलिटी सांगायचं म्हणजे आणखी घरी नाही माहिती की मी चालू केलंय, 2 महिने झाला चालू केलं.
आता माझा व्हिडिओ बघितला तर त्यांना कळलं.
काय अडचण त्याच्यामध्ये काय, आपण काय चोरी बिरी घेतली कोणाची, करून तर खाते आणि स्वतःच गाडी थांबून घेऊन आपण धंदा करतो. युनिक कॅब चालवायचं पहिलं.
हा, म्हणजे पाठीमागे त्यांची रिअलिटी गाडी चालवत होते. हा, म्हणजे दोन्ही पण बिझनेस चालू आहे, ते पण चालू आहे.
ते नाही, ते बंद केलं मी, कारण आता धंदे राहिले नाही, खर्च पूर्ण गाड्याचं कॉम्पिटिशन झालं.
आणि किती वर्ष झाले इथं करताय?
माझं लॉकडाऊनच्या अगोदर हॉटेल होतं, म्हणजे की माझं गाव मूळ गाव उदगीर, लातूर जिल्ह्यामध्ये.
उदगीर माहिती ना, मी तिकडे गेलेलो आहे.
तिथं हॉटेल होतं, मग लॉकडाऊनमुळे बंद करावं लागलं, कारण लॉकडाऊनमध्ये सगळ्याचे धंदे बंद झाले, त्यामुळे आपलं पण बंद झालं. मग तिथं मेस आणि इडली सेंटर होतं माझं, त्यामुळे थोडा बहुत अनुभव आहे आपल्या किचन.
हे तुम्ही समजा आपल्याला पैशाचा सोर्स पाहिजे म्हणून शिकलात की पहिल्यापासूनच येत होते इथे?
आता मी जवळपास 2-3 वेळेस पुणे येऊन गेलो, येऊन गेलो, येऊन गेलो, तर व्यवस्थित स्टँड भेटत नव्हता.
तुम्हाला सगळ्यात मोठा सपोर्ट कोणाचा भेटला याच्यात?
इथं ताई आणि ताजी आहेत माझी, म्हणजे की त्यांच्यावर आहे मी सध्या.
म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आहे, फक्त आई वडिलांना माहित नाही की केलंय बाबा असं काही.
आहे, आहे.
चांगले चांगले, पण नाव जरा युनिक आहे यांचं आणि मला खरंच भारी वाटलंय. माझ्या बायकोनी मग जाता जाता बघितलं की दहावी नापास वडेवाला आहे. <laughs> आता माझं MSc झाले, आमच्या तिकडे एक MSc चायवाला केलंय परत
नाही, आता माझं BCom complete आहे, पण विषय म्हणजे असा आहे की रिअलिटी होती माझ्या बाबतीमध्ये स्वतःच्या, मी कोणाची कॉपी बिपी काय नाही.
नाही, ते आहे ते आहेच.
6-7 माझं आता BCom complete आहे. त्यामुळे काय विषय नाही.
तर यांची स्टोरी ऐकून मला खरंच भारी वाटलं आणि यांचा बिझनेस अजून ग्रोथ व्हावा अशी माझी इच्छा आहे. तर एकदा कधी आळंदीला आलात तर या आणि आपला व्हिडिओ जर दाखवला तर ते तुम्हाला खरंच काहीतरी अजून मोटिवेशनल काहीतरी सांगतील, मला असं आशा आहे. उदगीरमध्ये कुठं?
माझं
उदगीर का? मी ज्यावेळेस वेडिंगला गेलो होतो ना तिकडं, त्यावेळेस म्हणजे माहिती आहे उदगीर नांदेडच्या पुढे पलीकडे तिकडे.
नाही नाही, आपलं लातूर आहे ना, लातूरपासून एक 60-65 किलोमीटर गाव.
खेडच्या पुढं.
खेड पुढं आला.
हां. नमस्कार मित्रांनो, तर हे असं मी मंदिर सजवलेलं आहे रूममध्ये आणि आम्ही मंदिरामध्ये बघा दाखवतो तुम्हाला. मंदिरामध्ये आम्ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवलेली आहे. हे छोटंसं मंदिर आम्ही घरून आणलेलं आहे येतानी आणि गायत्रीने गुलाबजलच्या बाटलीमध्ये तेल ओतून ठेवलेलं आहे आणि भस्म पण आणलेलं आहे. सकाळी आम्ही गेलो होतो दर्शनासाठी. आणि तर अजून काय आणलं गायत्री, दाखव ना.
भस्म आणलं हे आणि याला काय म्हणतात?
आता महत्वाचं काय आहे?
काय नाही, देवपूजा चालली.
तू काय काय आणलं सकाळी सांग ना मला. मला प्रश्न फिरून फिरून घ्यायला काय लावती, मला काय कळतच नाही. ते काय आणलंय ते सांग ना पटापट.
सकाळी आम्ही गेलतो आळंदीत दर्शनासाठी.
हा.
तर मी हे शिवलिंग आणलं आणि हा भस्म आणलाय. अजून काय आणलंय काय नाही. <laughs> हा, ते हे आणलंय. काय आहे हो हे?
काय आहे?
ते अष्टगंधाचं असतं म्हणजे शिवलिंग.
हा हा.
पण अडचण अशी येते की हे जे पाणी वाहत असतं ना, ते हिकडल्या साईडने असतं ना.
ही काडी म्हणजे कोणती साईड?
हे काय होते, उत्तर.
हा.
हा, तर ह्या साईड असं ठेवावं लागतं, पण हे असं झालंय.
ह्यांचा चेहरा कुठं पाहिजे आणि
चेहरा असा पुढं पाहिजे, पण पुढं जर चेहरा ठेवला तर ह्या साईडने पाणी पडेल, म्हणजे हे चुकीचं आहे. आणि पाणी हे म्हणजे एक असं ठेवावं लागतं शिवलिंग. तर मग मला
मुद्दा काय आहे? मुद्दा हा आहे तुझा की हे गंध लावलेला तुझ्या साईडने पाहिजे.
हा, ह्या साईडने असं पाहिजे होतं.
आणि असं ठेवणं पण चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
आता मला सांग, डावी उजवी साईड कोणती कुंकडे?
डाव्या उजव्या साईडचं नसतं, म्हणजे काय असतं
डावी उजवी म्हणजे पूर्व पश्चिम सांग कुंकडे. आता आता सगळ्यांना कन्फ्युज पण बाहेर काढा.
तेच ना.
आता ही माझे चार दोन बोट आहेत, पूर्व पश्चिम कुंकडे?
ही पूर्व आली, ही पश्चिम आली. आणि देवघर आहे ना, प्रत्येकाचं पूर्व पश्चिमलाच असायला पाहिजे. म्हणून आपल्याला देवघर पण बाजूला काढता येणार नाही आणि दुसरीकडे ठेवायला अशी काही सेफमध्ये जागा नाही, मध्येच ठेवून काही जमणार नाही. त्याच्यामुळं जरा अडचणच आली शिवलिंग म्हणजे कसं ठेवावं त्याला.
हम्म, हम्म.
पाहू आपण आता काहीतरी करू. ते असं ठेवायचं म्हणलं ते उलट दिसतंय. है ना?
आणि तू मग तिकडं परत माघारी द्यायला का गेलती?
अहो, मला वाटलं बदलून भेटन, त्यांनी काहीतरी करायला पाहिजे ना.
ह्याच्यात कसं काय काय करते?
म्हणजे हिकडल्या साईडने तर असं जर केलं असतं तर ठीक होतं.
महादेवाची मूर्ती घरामध्ये ठेवत नाही, ते तुला माहिती आहे ना?
नाही ठेवत, मला नाही माहिती.
अरे, त्यांना शाप भेटला होता की घरामध्ये महादेवाची मूर्ती म्हणजे तुझी मूर्ती रूपामध्ये पूजा होणार नाही, असा शाप दिला होता. कुणी?
दुर्वासा ऋषींनी. का? त्याचा मागं प्रश्न उत्तर लई. माझा फक्त आता आपण ठेवलेली, आणलेली शालिग्राम ठेवतात घरामध्ये. शालिग्राम हे विष्णूंचं हे महादेवासारखंच पिंडीमध्ये रूपांतर. तर हे प्रश्न असा आहे की आपल्या एकाच्या दृष्टीने असं नाही करता येत की इकडून रंग द्यायचा का इकडून रंग द्यायचा, ते आपल्या मनावर आहे ना. आता जिकडं जिकडून ठेवायचं तिकडंच ठेवलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे असं असं असलं तरी नाही दिसला म्हणून काय झालं दावा, पण व्यवस्थित त्याची स्थापना झाली पाहिजे असं माझं मत आहे.
माझं पण तेच म्हणणं आहे.
पण तिच्या मनाला एवढं खात होतं की ती परत तिथं माघारी बदलाय गेली, म्हणली इथं तुम्ही रंगवून द्या मला, इकडून द्या, असं करा तसं करा. मी म्हणलं असं नसतं बाई, अवघड असते विषय हा.
बरं जाऊ दे. उद्या चांगल्या चांगल्या रीतीने पूजा करू. उद्या सोमवार आहे, शेवटचा सोमवार आहे. भारी पूजा करू.
तर मला हे कन्फ्युजन किती जणांना कन्फ्युजन पडलं याचं मला माहीत नाही, पण हिला जे कन्फ्युजन पडलं होतं मी तुमच्या समोर घेऊन आलो. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन आहे ना याचं उत्तर देऊ शकता की नेमकं असं झाल्यानंतर आपण काय केलं पाहिजे बाबा. कसं असतं की कोणाला विचारल्यानंतर ती बाई पण तिथं गेल्या म्हणली असं नसतं बाबा. मग तिच्या डोक्यात हे झालं की यांचा दिशेचा प्रॉब्लेम झालेला आहे. ही पुणे आहे म्हणल्यावरती घरं कशी पण असू शकतात, उलटे पालटे, सुईचे उरपाटे, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. तर मंदिर ठेवताना आपण घरामध्ये कसं ठेवायचं हे प्रश्न तर नक्की सगळ्यांना पडणार आहे ना. तसा प्रश्न तिला पडलेला आहे आणि त्याचं उत्तर तिला भेटलेलं आहे की ती कलर देण्याच्या दुकानात जाणार होती, पण ट्रॅफिक एवढं होतं की मी कॅन्सल केलं आणि आम्ही इथं घरी आलो. आता आता आम्ही उद्याच्या याची पूजा करणार आहे आणि आपल्या तिथं गणपती बाप्पा ऑलरेडी चाललेले आहेत. आणि <laughs> तर तू टेन्शन न घेऊ, जिकडं असेल तिकडं ठेवून दे.
हा, उद्या बघू आता.
हा, आपल्या सोयीसाठी गण दिसण्यापेक्षा देवाची स्थिती कशी पाहिजे.
आपली सोय नाही बघत आपण, ती सारखं मनात काय मनात येत राहील की आपण उलट्या दिशेने म्हणजे
देव आपल्याकडे बघा ना, देव आपल्याकडे बघा ना.
ते असं होतं मनात येत राहतं.
बरोबर.
जाऊ द्या, बघू काहीतरी उद्या.
तर धन्यवाद मित्रांनो. संदीपचा काय चहा चाललाय काय?
चहा.
बरोबर, चालतंय.